दोन्ही हाताचे तळवे रगडा, खूप सारे गरम करा, गरम करा, डोळे ठेवा, डोळे उघडा, पटकन उभे राहा. चला ताडासन करूया. दोन्ही हात डोक्यावर, तळवे आकाशाकडे, शरीराला ओढा वर, ओढा खाली, ओढा खाली. आळस गेला असेल. हरिओम तत्सत. योग दिनाच्या शुभेच्छा. नेहमीच साधन जावं. आणि हात पुढे न झुकता, आपण न झुकता बसा बसा, जेवढं जाईल तेवढं बसा. पूर्ण बसलं छान. जे नाही बसले त्यांनी बसायचं, जेवढं जाईल तेवढं करा. श्वास शांत. हरिओम तत्सत. माझ्या हातात, आपले दोघे हाताने तळव्या रगडा, खूप गरम करा, आपल्या डोळ्यावर धारण करा. डोळे गरम झाले का डोळे उघडा, हात हटून घ्या, पाय लांब करा. चला पाय लांब करा, एका बाजूला लागत नाही पुढच्याला असे. आणि आपल्या पायात 5 जॉईंट्स आहेत, त्यातले महत्वाचे जॉईंट्सचे फक्त मी व्यायाम घेतो. त्यामध्ये आहे टाचा अंगाकडे ओढा आणि आपल्या पायाचे संपूर्ण स्नायू अंगाकडे ओढले जातील. ओढून धरा, ओढून धरा आणि हळूच सोडा. पुन्हा ओढा, ओढून धरा. गुडघ्याच्या वाट्या, स्नायू सगळे खेचून जातात आणि मग जेव्हा सोडतो तेव्हा रक्तप्रवाह मोकळा होतो. ओढा, सोडा. आपण फक्त अर्ध तितली आसन करणार आहोत. पाहून घ्या. टाच पोटा हे आपली पोटाला लावायची एका पायाची, दोघं पाय समोर जोडलेले. त्या टेकतो का आपला गुडघा? अवस्था वाईट आहे. उचला. अरे दोघं हाताने नाही, एका हाताने. ही टाच श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली थांबा, खाली थांबा. मागून वर, पुढून खाली, मागून वर, पुढून खाली, मागून वर, पुढून खाली. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास.